झालं का? कधी भेटले नाही तुम्ही वांदे तुमच्या गप्पा.
आई तू जाय ना मावशी गप्पा मारायला होय ना.
हा मी जाते वाया त्यांच्याकडं, ते माझ्या संग गप्पा मारायला बसले.
आपा भाऊकडे जाय.
बरी वा जायचं आपल्याला मथुरेच्या बाजाराला.
हा हो ना ग, सांगू तुला विनेसले काटा लागा
अगं माल काय घेतला ग? हा लागला ग बाई काटा, लागला ग बाई काटा. म्हणले होते जाऊ नको म्हणून सरपणाला.
साडीचं नाव आहे काटा लागा.
हा माल काय घेतला?
गळ्यामध्ये घातलं म्हणजे मंगळसूत्र आणि माल घेतला मटर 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 मटर.
म्हणे मंगळसूत्र. ए मटाच्या पण ना.
तीन माठ घेतले.
हा हवा बरं हो चिवडा.
पहिल्या माठात घेतला खवा, दुसऱ्या माठ घेतला चिवडा, माझा मला सांग चिवडा आहे. आणि तिसऱ्या माठ घेतलं, तिसऱ्या माठ घेतलं, तिसऱ्या माठात घेतलं
हा आता हे ऐंशी रुपये लिटर राहत नाही दूध.
माऊलीचं आहे, माऊलीचं.
माऊली हे कोणतं दूध आहे बाय असं?
अगं हे काय घेऊन जाते?
आता चाळीस रुपये लिटर वाला पाहिलं, साठ रुपये लिटर वाला, हे कोणतं बा असं?
अगं डोक्यावर माठ असतो ना, माठ.
हा हे वरील बिगर पाण्याचं आहे.
हा ओरिजिनल.
हा चंद्रभाग बाजारला बोलव.
अय चंद्रभागा
अगं सीमा, ए सीमा, अगं काय ते सीमा हरली बा, आली का ग तू?
चंद्रभागा म्हणावा. काय ग मावशी? हा ना, हो ना बाई,
कवा आली माहेराला?
आत्ताच आले.
बरी झाली बा, आता जाऊन नाही आठ नऊ महिने.
आठ नऊ महिने.
बरं ना आता कवर लागते तिकडे सास सासऱ्याला करीत बसते, इकडेच राहा आदर्शी आई बापाचं करावं बाई. कवर लक राहा सास लय दिवस याच्यात नाही राहा.
नाही बाई मावशी. काय
अगं नवऱ्याच्या गावाला नाही राहा, काय तिकडं करमत नाही.
अगं चांगलं शिकावा.
अगं काय चांगलं शिकाव, मी तर चांगलं शिकित आहे कोणाला बी.
काय
अगं तिकडं करमत नाही की मी कवा येते इकडं.
तू नवरा सोडून?
हा नवरा ड्युटीला गेला का मी इकडं कवा बी माहेरात, इकडं ओळखी पाळखीचे आहेत, कोणी भेटत आहे बोलत आहे.
बराबर आहे, खरंय. नाही बाई, मी नव माझा नवरा सोडून मी येत नाही अजिबात.
हम्म नवरा सोडून बाहेर मला नाही पटत तसं.
नाही बाई,
आणि मग नाही करमान लागलं मग काय करावं?
माझ्या नवऱ्याला माझ्याशिवाय करमतच नाही,
हा कसा करमान, कसा करमान का नाही, कसा करमान काय शिवाय.
अजिबात नाही.
हा आली ना एवढं मोठं कपाळ घेऊन इकडे बापा, कसा करमान काय
हे मावशी, अगं आम्ही तुझ्याकडे आलो.
माझ्याकडे आल्या आणि माझ्याकडे काय बाई तुम्हाला द्यायला आता?
हा ना बाई. अगं आपल्याला बाजारला जायचंय.
अगं हा माझ्याकडे ध्यानात राहतं बाजारला जायचं. हे पोरी पण तुला चांगलं चाललं का?
हो हो ना.
मालक सर्व्हिसला लागलेत हा का? आणि ते पहिले सोडून दिले काय ग?
पहिलाच आहे ना. ए डंगरे, अगं पहिलाच नवरा आहे ना माझा.
हे बाय तुम्ही एकाच्या नावावर कशा राहतात ग?
तू कितीच्या नावावर राहते ग?
का ग मग तीन तीन
बाय मी हा हा बाय मला दहा चंबा लागतो, कस काय राहतात
का मग किती करायचे?
हे
बाय? मा आता प्रत्येक गावात गेलात नवरा बाय. हा मग मला आई मरत आहे.
आई मग काय ग?
कस काय ग?
सखाराम गेला तर तुकाराम केला, धनराम केला, कोणराम केला, आता हे ड्युटीला नवीन नवरा केला.
तुकाराम गेला तर, तो पण गेला तर, तो पण गेला तर
हा?
आणि ते गेले
प्राणनाथ, हे प्रभु जगन्नाथ, कहा से आते हे तेजस्वी लोक? माझ्याकडे कोण असतं बाय? आता मी पटले होय तुम्हाला? हे? हो तुम्ही बंटीचे पप्पा बरी.
काय ग?
अगा तुला काय माहितीये?
नाही ना बाई.
तू माल कोणता घेतला काय नाही?
मावशी, अगं मी नेसते साडी.
हा बोल ना बाई. तूच नेसली साडी.
कुछ कुछ होत है, कुछ कुछ होत.
चिव चिव होत आहे, कुछ कुछ होत आहे. दवाखान्यात जावा बाई, इंजेक्शन घ्यावं एखादं.
ए, अगं माझ्या साडीचं नाव आहे मावशी.
कुछ कुछ होत आहे, चांगलं कुछ कुछ होत आहे बा.
हो.
मलाच कसं व्हाय ना काय माहिती. काय नुसतं थंडी वाजत बा मागाशी भिजल्या पावसात. आणि माल काय घेतला का?
घेतला ना मावशी.
काय घेतलं?
लोणी.
लोणी घेतली बाई का?
हो.
आणि निघाली बाजारला कशी कशी?
बाजारला चालले.
ए, पोरी! अगं तुम्हाला काय बाहेर वाचा का का खुराक हाणतात बाय आल्यापासून? मला काय पाया नाही का काय लुंडू मुंडू मी? जशा अशा टनाटन कुदा जशा म्हातारा माणूस तुम्ही होणार नाही का थेरड्या का होय का?
काय काय डंगरे टिपडे होईल तेव्हा होईल.
हा इथं राहते बाई, इथं का?
हा काय म्हातारे.
हा हा तुम्ही नाही नाही तुम्ही अशाच राहता, तुम्ही अशाच राहता ना, अशा अशाच नाही.
आम्ही नाही व्हायचं म्हाताऱ्या, आम्ही नाही व्हायचं. काय वाणी का मावशे, असं पुढं माग मुटकं करू एका डोळ्यात बोट घालून काय वाल्या.
हा नाही नाही तुम्हाला आंधळी केल्याशिवाय काय राहती होय? बरी हो.
काय ग?
आ, तू काय घेतली म्हणली? लोणी घेतली.
हो.
आणि निघाले कशा?
बाजारला.
ठाम कट ठाम कट.
अगं एवढी काय जवानीच्या भरत आली, नुसतं धक्के बुक्के हानी चालली बा.
काय झालं? अगं तुला सांग, आम्ही चाललो ठाम कट ठाम कट ठाम कट ठाम.
इकडं होय, धक्के बुक्के हाण इकडं, मा घालशील कमराचा खवा.
का ग, तुला विचारलं मला विचारलं, तू काय नेसली काय मागितला?
आता मा काय बाई सरमर सस्ता मला कोण पुसत?
बरोबर.
अगं गरिबी जळती तुपात तळती, पैसे नाही म्हणून नोटा जाळी ती.
म्हणून हा
हा आता मा काय बाई, आता मी नेटले बाई साधं लुगडं.
काय नेसली?
हा मी नेटले साधं लुगडं, अर्धा फाउंडेशन उघड.
काय नेसली? अर्ध फाउंडेशन. हे काय आहे?
हे महादेव पार्वतीचा अवतार आहे.
हे काय?
माग महादेव पार्वतीचा अवतार आहे ना हो.
महादेव, पार्वता अक्का आणि गंगा.
महादेव भाऊ इकडून आहे, पार्वता काही काय इकडून गंगा.